नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत रेडीमेड पॅक येतात ना गुलाबजामचे, म्हणजे गिट्सचे किंवा सुरुचीचे, त्याचे गुलाबजाम कसे करायचे तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी आता हे सुरुची कंपनीचं जे रेडीमेड इन्स्टंट असं गुलाबजामचं पॅकेट येतं, जे पीठ फक्त मळायचं, त्याचे गोल गोळे करून तळायचे, तर ते पॅकेटचे मी आज गुलाबजाम करणार आहे. तर त्यासाठी मी ते पीठ मळण्यासाठी मी पाणी तापत ठेवलेलं आहे. ते पाणी एकदम कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते पाणी मी तरी अर्धा लिटर घेतलेलं असेल. त्याच्यानंतर मी साखरेचा पाक करायचा आहे, त्यासाठी पण अर्धा लिटरला वरती म्हणजे तरी सहाशे एम एल पाणी मी साखरेचा पाक करण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडं मोठंच पातेलं घ्यायचं, जेणेकरून ते गुलाबजाम फुगून असे वरती नको यायला, त्याच्यामुळे थोडं मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे पाणी कोमट झालेलं आहे पीठ मळायचं ते खाली काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला साखरेचं जे पाणी ठेवलेलं आहे पा तापत, त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची, तरी पण मी अर्धा किलोच्या आसपास अशी साखर त्याच्यात टाकलेली आहे. तर तुम्हाला थोडं कमी गोड हवा असेल तर तुम्ही थोडी कमी साखर टाकली तरी चालेल, किंवा अर्धा किलो आहे ही कंप्लीट तरी अर्धा किलो साखर आहे, तर तुम्ही थोडी थोडं एक्स्ट्रा गोड लागत असेल थोडी एक्स्ट्रा साखर टाकली त्याच्यावरतून तरी चालेल, पण अर्धा किलो एवढी सफिशियंट आहे. त्याच्यानंतर मी ते पॅकेट आहे ते पूर्ण फोडून घेतलेलं आहे आणि एका ताटात ते सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप पटकन आणि छान लागतं याचे पण गुलाबजाम. म्हणजे नेहमीच आपण खव्याचे खातो, पण कधी कधी याचे रेडीमेड पटकन असे होऊन जातात. आपण कसं खव्याचे करतो पण ते कधी कधी आपले बिघडून जातात, कधी होत नाही असंही होतं. पण याचे मस्त इन्स्टंट असे पटकन तयार होतात. तर तुम्ही पण एकदा घरी करून बघत जा हे गुलाबजाम. तर ते काय करायचं, सर्वात आधी पीठ काढून थोडं हातावर असं ते असे गोठोळ्या गोठोळ्या असं ते हातावर चोळून घ्यायच्या. त्याच्यानंतर ते कोमट पाणी टाकून ते आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आता तुम्ही पाण्याऐवजी दूध वापरलं तरी चालेल, दुधाने खूप छान म्हणजे टेस्ट लागतं, त्याच्यानंतर तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. मी पाण्यातच मळत आहे, तर तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. त्याच्यानंतर व्यवस्थित असं पीठ पीठ असं असं रगडून रगडून मळायचं, जेणेकरून त्याचं ते एकदम चिकन पीठ होईल आणि त्याचे गोळे पण एकदम व्यवस्थित होतील. त्याच्यामुळं व्यवस्थित असं पीठ आपण मळून घ्यायचं. तसंच एकी साईडला आपण पाक करत ठेवला आहे तो पण असं हलवत राहायचा आहे, मग तो म्हणून तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही पाक आधी करून ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही. हे दोन्ही टा दोन्ही करणं एकसोबत शक्य नसेल तर तुम्ही पाक नंतर केला तरी किंवा आधी करून ठेवला तरी चालेल, नंतर नाही आधीच करून ठेवायचं, जेणेकरून आपण गुलाबजाम तळले का लगेच त्याच्यात टाकायचे असं. तर तुम्ही बघू शकता ते मी त्याच्यामध्ये दोन वेलची टाकलेली आहे, जेणेकरून पाकाला खूप छान स्वाद येतो. त्याच्यावर तुम्ही पण वेलची अशी टाकायची आहे. तर आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता एकदम सॉफ्ट असं डो करायचा आणि याच्यात थोडं पाणी एक्स्ट्रा, ते पीठ ना असं आकसत चालतं, त्याच्यात थोडं नॉर्मल पातळ असलं तरी चालेल, जास्त म्हणजे जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं मीडियम साईजमध्ये पीठ मळा, कारण ते पीठ असं आकसत चालतं, त्याच्यात पाण्याचं प्रमाण कमी होत चालतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मस्त असे छोटे छोटे त्याचे गोळे करून घ्या. आता गोळे जेव्हा करशाल तर एकदम प्लेन झाले पाहिजे, त्याला मध्ये कुठे असं क्रॅक नाही गेला पाहिजे, जेणेकरून ते तेलात टाकलं फुटणार नाही. एकदम प्लेन असे व्यवस्थित झाले पाहिजे त्याचे गोळे. तर तुम्ही बघू शकता मी पण केलेलं आहे, तर कुठेच क्रॅक वगैरे काही नाही, एकदम प्लेन असे व्यवस्थित गोळे करून घ्यायचे आहे त्याचे. सर्व व्यवस्थित असे गोळे करून घ्यायचे. तसं आपल्या एकी साईड एकी साईडला आपला पाक पण तयार होत आहे. तुम्ही बघू शकता मस्त उकळत आहे. एकदम जास्त तार पण नाही करायची, एकदम नॉर्मल चिपचिप झाला का तर समजून जायचं आपला पाक जर तयार आहे. तुम्ही बघू शकता नॉर्मल चिपचिप झालेला आहे, एकदम तार नाही करायची आपल्याला. तर मी गॅस पण बंद केलेला आहे आणि एका साईडला आता मस्त असं तेल कढईत तापत ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी सर्व असे बॉल ते करून घेतलेले आहे पिठाचे, एकदम एकसारखे आणि जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही आणि एकदम प्लेन असे छोटे छोटे गोल करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर तेलामध्ये एकदम मंद आचेवर हे बॉल आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर जास्त न म्हणजे एकदम तेल पण नाही तापवायचं, कारण ते टाकल्या टाकल्या लगेच लाल होते. त्याच्या एकदम मंद आचेवर आणि नॉर्मल तेल तापलं का त्यात आपण टाकायचे, जेणेकरून ते मधीपर्यंत असे तळले जातील. तर तुम्ही बघू शकता मी आता एक एक करून असं टाकत आहे आणि मस्त असे ते तळत आहे. आता मंद आचेवर असे तळून घ्यायचे आहे मस्तपैकी आणि एकदम असं ब्राऊन कलर असं आपलं ते गुलाबजाम तळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला ब्राऊन कलर पण येत आहे, तर मस्त दिसत आहे असे. तर तुम्ही पण असे थोडे थोडे करून असे ब्राऊन कलरमध्ये तळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर लगेच ते असे पाकात टाकायचे, जेणेकरून ते पटकन भिजतील. आणि तुम्ही पाक आधी करून ठेवला तरी चालेल हं, म्हणजे दोन्ही क सोबत करणं शक्य नसेल तुम्ही पाक आधी केला तरी चालेल. तर एक एक करून आपले काही असे थोडे थोडे गुलाबजाम टाकून ते व्यवस्थित तळून घ्यायचे आणि सर्व असे पाकात टाकायचे. छान लागतं हे गुलाबजाम पण, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आता आपण विकतचे काही काहींचे होत नाही, काही काहींचा बिघाड होतो, पण एकदम त्याच्यावर सांगितल्याप्रमाणे वगैरे माप वगैरे व्यवस्थित घेतलं तर एकदम व्यवस्थित होता. मी पण त्याच्यावर सांगितल्याप्रमाणेच काही गोष्टी केलेल्या आहेत, व्यवस्थित झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता काही थोडे छोटे मोठे झालेले असतील पण व्यवस्थित होऊन गेले. बघा किती फुगले आहे आपले गुलाबजाम, मस्त फुगून वरती आलेले आहे. तर मस्त छान लागतंय गुलाबजाम. तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करा विकतचं पॅकेट आणून. आणि तुम्हाला कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही या मस्त असे गोड गोड गुलाबजाम खायला मस्त झाले बघा, एकदम टम फुगून गेलेले. तुम्ही छोटी साईज झाली तरी चालेल. Thank you.